मंडळी, या ठिकाणी तुम्हाला असे कलेक्शन मिळतात जे कमी वेळात तुम्ही एक मोठा पैसा कमवू शकतात. नेमकं असं कुठल्या प्रॉडक्टची गोष्ट करत आहे मी, कारण की आजच्या जनरेशनला फक्त एकच शब्द आणि एकच प्रॉडक्टचं नाव घेतलं जात आहे. नेमकं कुठलं प्रॉडक्ट आहे लक्षात आलं असेल, बऱ्याच लोकांच्या लक्षात नसेल की मी आज कुठल्या प्रॉडक्टची गोष्ट करत आहे. तर चला त्यासाठी आपण व्हिडिओ कव्हर करूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमच्या मैत्रीण खूप सुंदर व्हिडिओ घेऊन आली आहे आजच्या व्हिडिओमध्ये, जे म्हणजे की कोट सेटचं कलेक्शन. सर्वजण हे सांगत आहे की आम्हाला कोट सेट हवा, तो पण स्वस्त. तर या ठिकाणी तुम्हाला 250 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असे सुंदर कोट सेटचं कलेक्शन मिळून जाणार आहे. तुम्ही चेक करू शकता काय जबरदस्त यावर डिझाईन्स बनवलेले आहे. अजमेरा फॅशन तुम्हाला कपड्याची टोटल व्हरायटी देतं आणि इतकी स्वस्त की तुम्ही आरामात 1 ते 2 महिन्यात चांगलं आपलं इन्कम सोर्स तुम्ही वाढवू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही जसं साडी ठेवू शकता, कुर्ती ठेवू शकता, ड्रेस मटेरियल वगैरे सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्ही आपल्या दुकानात ठेवून आपला बिझनेस ग्रो करू शकता. त्यामध्ये दुसरं एक कलेक्शन आहे मसलिन फॅब्रिक मध्ये आहे, खूपच सुंदर, जे प्रिंट तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर यावर प्रिंट बनवली आहे, मिरर वर्क आहे. तर जसं तुम्ही बघत आहात डिझाईन्स पॅटर्न किती जबरदस्त याच्यावर बनवलेला आहे. यामध्ये जर तुम्हाला असे कॉन्ट्रास्ट मध्ये हवं असेल तर तुम्हाला कॉन्ट्रास्ट पण मिळणार आहे. आणि तुम्ही जर म्हणाल की आम्हाला रनिंग पाहिजे तर बघा, जेव्हा आपण बिझनेस स्टार्ट करत असतो ना तर आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लक्षात घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये तुम्ही क्वालिटी काय ठेवत आहात, रेंज काय ठेवत आहात किंवा तुम्ही जे पॅटर्न कस्टमरांना देणार आहात ते कसं ठेवत आहात त्याच्यावर सुद्धा डिपेंड करत असतं. त्यानंतर आपण बघूया बाटिक प्रिंट मध्ये आहे, खूप सुंदर आहे. बाटिक प्रिंट मध्ये आपण नाईटी घेत असतो, त्यानंतर कुर्ती घेत असतो. मग कसं असतं ना, कुर्ती सोबत सोबत थोडंसं आपण हे सुद्धा कलेक्शन ठेवू शकतो बाटिक प्रिंटचं. बाटिक आहे, लेहरिया आहे, बांधणी आहे, हे सर्व कलेक्शन एव्हरग्रीन आहेत, म्हणजे की नेहमी चालणारे कलेक्शन आहे. तर तुम्ही एव्हरग्रीन पण कलेक्शन आपल्या दुकानात ठेवा, जेणेकरून कस्टमर, बरेच लोक बाटिक, लेहरिया प्रिंट असे कॉन्सेप्ट जे आहे ते वेअर करत असतात. त्यामध्ये तुम्हाला अजून एक दाखवते जे म्हणजे की खूप सुंदर आहे. यामध्ये तुम्ही प्रिंट बघू शकता, खूप सुंदर यावर प्रिंट बनवलेली आहे आणि यावर जे टाय पॅटर्न बनवले आहे खूप सुंदर. जसं तुम्ही बघू शकता यावर पूर्ण व्हाईट अँड रेड कलर कॉम्बिनेशनचं फिगर प्रिंट दिलेला आहे. आपण म्हणतो की कलमकारी प्रिंट यावर दिलेली आहे. त्यावर तुम्हाला हे मॅचिंग बॉटम मिळून जाणार आहे. यामध्ये फक्त 4-4 आणि 5 पीसचं सेट आहे वाटतं, तर तुम्हाला ते पूर्ण सेट घ्यायचंय. आणि इथे डिझाईन एवढा सुंदर आहे, ऑसम, इतक्या छान, म्हणजे याला शब्द नाहीये. जसं तुम्ही बघू शकता थोडंसं अप लेवलचं आहे, पण याच्यावर जी मार्जिन आहे खूप छान तुम्हाला मिळून जाणार आहे. तुम्ही बघू शकता यावर जी डिझाईन बनवली, हँडवर्कचं काम आहे आणि खूप सुंदर या ठिकाणी डिझाईन एकापेक्षा एक तुम्हाला मिळत असतात. तुम्ही वेगवेगळे पॅटर्न आपल्या दुकानात ठेवा. जर तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा असेल तर तुम्हाला जनरेशनच्या बरोबर चालावं लागणार आहे.
की जनरेशन आपले जे कस्टमर आहे ते काय मागतात आणि त्यांची चॉईस काय आहे, हे सर्वात महत्वाचा पॉइंट आहे. आणि जर तुम्ही इथे आले ना अजमेरा फॅशनला तर तुम्हाला सर्व डिटेल्स, सर्व माहिती सेल्स पर्सन देत असतं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल माहिती सुद्धा एकदम परिपूर्ण दिली जाते. इथे आल्यानंतर तुम्हाला बंच टू बंच सर्व कलेक्शन घ्यायचे असतात होलसेलमध्ये. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघूया. मल्टी कलर मध्ये प्रिंट मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. यावरचं तुम्ही पॅटर्न बघून घ्या, एकदम छान आहे. आणि वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये कोट सेट ठेवा, कारण की कोट सेटचं आत्ताचं जनरेशन आहे. कोट सेट मध्ये पण तुम्हाला असंख्य पॅटर्न मिळत असतात आणि डिझाईन सुद्धा एकापेक्षा एक. आता जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, यावर थ्रेडचं काम आहे, मल्टी कलर थ्रेडचं काम तुम्हाला मिळणार आहे. त्यावर तुम्हाला ही अशी मॅचिंग बॉटम मिळून जाणार आहे. तर यामध्ये कमीत कमी पीसचा सेट आहे, तर तुम्ही आरामात कमी बजेटमध्ये हा व्यवसाय सुद्धा स्टार्ट करू शकता. घरातून दुकानात काही हरकत नाही, एकदा भेट द्या, मग नक्की तुमचा तेव्हा तिथेच व्यवसाय सुरू होईल. तर नक्कीच भेट दिल्यानंतर हे सर्व कलेक्शन घेऊन तुम्ही आपला बिझनेस ग्रो करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं तर अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.